माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आणि तुम्ही बघू शकता आजची सकाळ आमची अशी सुरू होत आहे. आता वाजले सकाळचे सात. आम्ही निघत आहोत सहलीसाठी. आणि तुम्ही बघू शकता इकडे बॅनर बांधायला सुरुवात आहे. मुली पण आमच्या फोटोशूट करतायत, निघण्याची तयारी करतायत. सगळी तयारी थोडक्यात झालेली आहे. आता आम्ही निघत आहोत सहलीसाठी. कुठे जाणार आहोत, काय आहे सहल, तुम्ही बघत राहा. हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करा.
ए थांबा ना जरा, आवाज कमी करा जरा, नाही ती परत म्हणतील.
ट्रिप आमची सुरू झालेली आहे. तुम्ही बघू शकता हा असा गोंधळ आमच्या ट्रिपमध्ये चालू आहे.
तुला काय झालं काय झालं काय झालं मला सांग. झालं केलं लय झालं लय झालं वेळ झाला आता थांब. झालं काय.
अरे आम्ही भुगाव मागं सोडलेला आहे आणि आम्ही पुढे आलेलो आहोत. आमच्या ड्रायव्हर काकांचा चहा झाला, आमच्या मावशींचे वडापाव पण झाले खायचे. आणि आम्ही आता निघालो. आम्ही एक एका तासामध्ये अजून पोहोचू आम्ही. आता पूर्ण घाटाचा रस्ता आहे. काही मुलींना बराच त्रास दिसत आहे. आणि तुम्ही बघू शकता सकाळचं वातावरण आहे खूप चांगलं आहे. आम्ही दोन चार रील काढलेले आहेत मस्तपैकी.
हो ना, पण रील काढायचे आहेत अजून, पण काका गाडी थांबवणार नाही त्याची शंभर टक्के गॅरंटी आहे.
अजून
त्यामुळे थोडासा मूड ऑफ आहे, कारण की रस्ता खूप छान आहे आणि पूर्ण गावातलं वातावरण असल्यामुळं अपने गाव चले हम हा व्हिडिओ काढायचा होता खरं तर रील, पण काका आमचे खडूस असल्यामुळे त्यामुळे काढता नाही येणार आम्हाला.
गाणं, त्यामुळं आम्हाला काढायला भेटत नाहीये. पण लवकरच आम्ही पोहोचू आणि गेल्यानंतर खूप इंटरेस्टिंग गोष्टी होणार आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
बाय.
करा. घाटाचा रस्ता लागला आणि आमची गाडी बंद पडली. माहित नाही काय झालंय, पण अं, धूर निघतोय, आम्हाला टेन्शन येते जरा. ते म्हणतात काय नाही झालं, पण अं, लवकरच आम्ही सुरू अं, होईल आमची गाडी आणि आम्ही लवकरच जाऊ. मला अलीकडेच थांबायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे असं की ही ट्रिप ज्यांनी स्पॉन्सर केली तर अ, ते आहेत अ, लवासा सिटी, हां लवासा सिटी मधले जे अ, सरपंच उपसरपंच आहेत त्या दोघांनी मिळून, हेच ते ज्यांनी आम्हाला ही ट्रिप स्पॉन्सर केलेली आहे. सांगायचं महत्त्वाचं कारण हे आहे की हे त्यांच्या घराचं गेट आहे. येते येते काका आले इकडून तर आली आहे. हम्म बाबा हेच ते उपसरपंच ज्यांनी आम्हाला ही ट्रिप स्पॉन्सर केलेली आहे आणि हे त्यांचं सुंदर असं घर आहे आणि हे आमच्या गाड्या. Thank you काका, नीट आणलं. ए कुत्र, अय सक्षम कसा आहेस? ह्या त्यांच्या आई साहेब दर्गभुंडे असं जरा भेटू दे त्यांना. मग कसे काय तब्येत कशी म्हणते, काय म्हणते?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही बरे आहेत का? नाही काम करता एवढी स्वच्छता नका करू, आम्हाला आहे सवय अशा घाणीची. हा ना, या ग या, बसा की इकडे या.
नाही नाही चालणार, नाही चालणार. थोडस जेवण केलेलं तर त्याला पण काम पाहिजे ना.
कशा आहेत मावशी, बरे आहेत का?
बरं आहे, बरं आहे, तुम्ही बरे आहे ना?
हा अगं बाई, आम्ही बरं आहे. थांबा, पाया पडू द्या.
कशाला पाया नको बाळा.
ए, तुमचा चान्स चावायचा आम्हाला.
एवढं पुरी बसत नाही तुमच्याकडे.
रुपाला पण घेऊन आल्या तुम्ही.
मग तुमची पाहुणी नको का?
आदिती बघा, माझं बाल तेव्हा किती छोट होतं, आता मोठं झालंय. हा हा, सक्षम तर हाय करा.
बाहेर वॉशरूम आहे का?
कसं विसरलं बाईचं बाई.
बाहेर वॉशरूम आहे?
आत्ता नको.
नाही, मुलींना जायचं होतं.
हो, हाय कर हिला, हाय कर.
हाय आता.
डॉगी छान आहे घर, आवडलं?
ये बाळा. बाळा दाखवते बाथरूम.
हा.
जा बाळा जा.
कुठे? त्या साईडने असते.
रुपाली
नाही, ह्या मुलींना.
हाय, बघा तुम्ही.
मस्त तुमचं हे बाळ.
हा, एवढं मोठं झालंय आता.
काय इथं बसते वरांड्यामध्ये.
हा.
अच्छा, वॉशरूमला जायचं ना? जा ना आतमध्ये.
रुपा नाही आली का?
हा, मंगल येते म्हणली थोड्या वेळानं.
मारुती मामा.
वाव, मारुती दादाच्या घराची बघू शकता, खूप सुंदर अशा घरात आम्ही सध्या बसलेलो आहोत आणि चांगली फिलिंग आहे. मुली पण फार खुश आहेत, घर बघत आहेत त्या सगळ्या जणी. हो, इथंच बसायचं उन्हाला, इथंच बसूया.
बाहेर कुठं बसते? आतमध्ये एवढी इथं पण बसा मग.
मध्ये नाही जागा नाही. आता आम्ही नाश्त्याला बसणार आहोत. आमच्या मुलीने नाश्ता आणलेला आहे, तर आम्ही नाश्ता करणार आहोत. ते आम्हाला चहा देणार आहेत आणि इथंच बसायचंय उन्हामध्ये, कोवळ्या उन्हामध्ये. तर
कोवळ्या उन्हामध्ये इथं बस.
मुली बसत आहेत, आपण पण बसू. आपली पिशवीमध्येच आहे का? त्या पांढऱ्या पिशवीत आहे का? ह्या घराच्या बॉस लेडी आहेत आणि ह्या त्यांचं मारुतीचं खूप सुंदर घर आहे. मधून या तुम्हाला जसं माझंच घर आहे असं दाखवते मी तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता इतकं सुंदर सुंदर घर त्याचं आहे, त्या सॉरी त्यांचं आहे. परत नंतर सीसीटीव्ही आहे आणि आमच्या सगळ्या मुली त्यांच्या घरामध्ये बघा ते चला घर बघतात ते, नको म्हणायला काय. ही त्यांची छान फॅमिली आहे. त्याच्यातली मंदा माझ्या ओळखीची आहे आणि बाकीच्या दोन बहिणी अजिबात नाही आहेत ओळखीच्या.
ती मोठी आहे, ती मारुतीच्या पाठची, तिच्या पाठची ती मुलंवाली, तिच्या मग नंतर ह्याच्या पाठची ही ही तर आहे आता.
ही मोठी आहे ना, हा ती नंतर मंदा, नंतर ही ही अच्छा सगळ्या शेंडेफळ. अच्छा ही आहे का?
हा, ही तर आहे आता ती.
चल, कसं वाटतंय तुम्हाला इथं येऊन?
खूप छान, खूपच छान, खूप मस्त आहे.
घर गाव पण भारी आहे, है ना?
गाव पण भारी आहे. प्रसन्न वातावरण आहे. प्रसन्न वातावरण आहे.
है की नाही? ह्यांच्या दारात असं वाटतं इथंच राहावं वातावरण बघून. छान आहे, एकदम फ्रेश फ्रेश. इथं तर सकाळी सकाळी किती छान वाटत असेल ना उठायला, मस्त वाटतंय.
मस्त आहे घर. त्यांचं ऑफिस पण आहे इथं मध्ये.
छान. हो, ताई पूर्ण घर दाखवा.
राहू वाटायला.
ही आई आहे माहिती आहे मारुती दादाची, ओळख करून दिली तुम्हाला. त्यांचे हे कुठे गेले पप्पा, कुठे गेले?
बाहेर.
हा तिकडे आहेत, त्यांची पण ओळख करून देते. हा त्या आई आहेत आणि तो त्यांचा मुलगा आहे सक्षम. दाखव की का सक्षम.
मला म्हणतोय आम्ही हिच्या बर्थडेला आलो होतो ना, तीच आहे ना ही आदिती.
पण त्यावेळेस तुझे दात होते वाटतं सगळे, आता दात नाही तुझे.
आता गेले. चला बाहेर बसूया आपण सगळे. चला चला ग. नाही नाही करतो ते आपल्याला.
अरे हाय.
चहा शिजतोय होय, दुधाचा केलाय
हो.
तेच धुराच धूर घरात येतोय वाटतं पलीकडे. आणि इथं म- हे होते की हो पिल्ल ह्याचे म्हशीचे गाईचे कुठे गेले ते?
आहे ना माझी. ते तिकडे आहेत, आता गेले.
गेले का?
पण आहेत वासरू छोटी आहेत.
बरं बरं बरं.
एक आहे वासरू.
हे बघायला जाऊ आपण हा.
मागे पण आहे छान बघायला.
Bye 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 bye.
थांब थांब, पडशील पडशील.
तुम्ही काय करताय ग? आई किती सुंदर आहे ग इकडे पण.
वाव, झाड.
वाव, का दिसलं?
वॉशरूम साठी रांग लागली आमच्या इथं.
हॅलो. ही छोटी आणि ती मोठी.
आणि ही त्यांची छोटी नणंद लाड करून घ्यायला. हा
घर भारी आहे पण.
जिम करतात, चहा पित नाहीत, पण आज त्यांनी चुलीवरचा चहा दोन कप घेतलाय. दोन कप जास्त घेतलाय, एवढा टेस्टी झालाय.
छान झालंय म्हणून.
खरंच चहा खूप छान झालाय. दिसायला असं दिसतोय पण खूप टेस्टी लागतो. खूप टेस्टी चहा आहे. अमृत तुल्य गावकरी चहा.
घर आणि गाडीत भर आपल्या.